हाय फ्रेंड्स, मी दिवसभर व्हिडिओ बनवला नव्हता, तर काम खूप होतं त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवला नव्हता. तर आता म्हणलं व्हिडिओ बनवावा आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी जे माझे फ्रेंड्स आहेत, जे माझे चॅनल बघतात त्यांच्यासाठी मी परत तयार झालेले आहे. का तर सकाळपासून अवतार घरातला स्वयंपाक करून खूप खराब झालता आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यामध्ये एक कमी दिसत असेल ते म्हणजे कानातल्याची, ह्याच्यामुळं काही कळून येत नाही ह्या कानातल्यांमुळं, पण हे हो का कमी दिसत असेल तरी पण मी असं काही कुठल्या गोष्टीत ते मेकअप करण्यात कमी ठेवलेली नाही, पण जाऊ द्या आता. तर ही साडी मी नेसलेली आहे, बघू शकता. कमेंटमध्ये नक्की सांगा की मी कशी दिसती साडीमध्ये, कशी नाही ती. आणि हा ब्लाऊज मी स्वतः शिलाई केलेला आहे ऑनलाईन पीस मागवून. आणि अशी ही फॅशन निघालेली आहे, खूप दिवसापासून असा ट्रेंड निघालेला आहे. मी खूप जणींचं ब्लाऊज असं शिवून दिलेले आहेत, पण मी कसं असं चार भाई किंवा पाच भाई एवढंच असं ब्लाऊज घालते. पण ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा की असा ब्लाऊज कसा वाटतोय कसा नाही ते. आणि मी स्वतः शिलाई केलेला ब्लाऊज आहे, एकदम परफेक्ट आणि एकदम छान मी शिवलेला आहे, मला खूप आवडला, एकदम मस्त शिवलेला आहे. तुम्हाला बॅक पण दाखवते, हो का, एकदम गळा पण एकदम मस्त काढलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त गळा पण काढलेला आहे, तर गोल गळा काढलेला आहे. काल पण मी साडी नेसली होती, पण काल भोगी असल्यामुळं साधीच साडी होती, नवीन साडी होती काल. ही पण नवीनच साडी आहे, पण काही यूजमध्ये साड्या नसतात त्याच्यामुळे हे नवीनच साड्या दिसतात. कालची साडी एकदम नवीन होती, तर कालचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे तुम्हाला. तर आज मी तयार झालेली आहे, काल तयार नव्हती झाली. आणि हो का, ह्या माझ्या बांगड्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर अशा मी बांगड्या घातलेल्या आहेत. प्रत्येक वेळेस प्लेन बांगड्या घालते, पण ह्यावेळेस अशी फॅशन आलेली आहे म्हणून ह्या एक ते दोन दिवसासाठीच बांगड्या फक्त हातामध्ये असतात, नाहीतर नंतर बँगल्स असतात हातामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि ह्या बघू शकता चुडे एकदम खूप सेफ तुम्हाला वाटत असेल की किती छान ताई चुडा लावलेला आहे, तर कुणी असा चुडा वगैरे लावलेला नाहीत, मी डायरेक्ट बांगडीसारखा असा चुडा घातलेला आहे. का तर आमच्या इथं की म्हणजे बाजारात जाऊन असं चुडा घालायचं म्हणलं की तिथं खूप गर्दी असते नाही का, अशी बसलेले असतात माणसं आणि त्यांच्याकडनं ते चुडा घालून घ्यायचं. तर ते मी घरीच हे केलं, प्रत्येक वेळेला मी तशीच करते, घरी घरीच घालते ही चुडा. तर ह्या वेळेला पण तसंच केलेलं आहे. आणि आमच्या इथं कोण लेडीज नाही म्हणजे घरामध्ये, आणि मिस्टरांना काही चुडा वगैरे लावायचं काही जमत नाही, त्याच्यामुळं मी स्वतःच जाऊ दे म्हणलं, एक दिवस जरी हातात राहिला तरी बास, तरी दोन तीन दिवस आरामशीर राहतो. तर हा लुक कसा वाटला कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर वेळात वेळ काढून मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, जे माझे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवते. आणि माझे व्हिडिओ पण बघा, मी दुपारी वेळ काढून व्हिडिओ बनवलेला आहे. मी आणखी माझा आज उपवास आहे, उपवास सोडलेला नाही, देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता मी उपवास सोडणार आहे. त्यामुळे त्याआधी म्हणलं एक व्हिडिओ बनवावा आणि माझं आजचं लुक संक्रांतीचं कसं आहे कसं नाही ते माझ्या फ्रेंडला दाखवावं, जे यूट्यूब फ्रेंड आहेत त्यांना. तर कसं वाटलं कसं नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.